बातमी मविआच्या गोटातून महाविकास आघाडीची बैठक होती आहे. सिल्व्हर ओकवर मविआची बैठक होती आहे. शरद पवार यांच्या निवासस्थानी मविआची बैठक होणार आहे. तर एकीकडे महायुतीच्या बैठका सुरू आहेत, दुसरीकडे महाविकास आघाडीच्या सुद्धा बैठका सुरू आहेत. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बैठकांचा सिलसिला सुरू झालाय. एकीकडे महायुतीची बैठक, दुसरीकडे महाविकास आघाडीची सुद्धा बैठक होती आहे. शरद पवार यांच्या निवासस्थानी ही बैठक होती आहे. सिल्व्हर ओकवर मविआची ही बैठक पार पडती आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोवेल आपल्यासोबत जोडलेत. महेंद्र, महाविकास आघाडीची बैठक होती आहे, अधिकचा तपशील.
जगदीश, लोकसभा ज्या विधानसभा लोकसभेच्या ज्या सीट्स आहेत त्याचा तिढा आहे तो प्रत्येक पक्षाकडनं सोडवला जातो आणि त्याचप्रमाणे बैठका आहेत ज्या त्या बैठकाही घेतल्या जातात. आताच काही वेळापूर्वी महाविकास आघाडीची बैठक ही शरद पवार यांच्या सिल्व्हर ओक निवासस्थानी सुरू आहे. या ठिकाणी जे महाविकास आघाडीचे दिग्गज नेते आहेत, नाना पटोले असतील, अनिल देशमुख असतील, संजय राऊत असतील, त्याचप्रमाणे धानोरकर, प्रतिभा धानोरकर असतील, या असतील, असे ज्येष्ठ नेते सगळे हे महाविकास आघाडीच्या बैठकीत शरद पवार यांच्या घरी जागा वाटपासंदर्भात बैठक चालू आहे. त्या बैठकीत नेमकं काय कोणाला किती सीट मिळतील या संदर्भात चर्चा चालू आहे. पण वंचितला या बैठकीला निमंत्रण दिलेलं नाहीये आणि वंचित वर या बैठकीत काय निर्णय होईल हेही आता काही वेळामध्ये या नेत्यांकडून आपल्याला कळण्यात येईल.
महेंद्र, या बैठकीत जागा वाटपासंदर्भात अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे का, याबाबत अधिकची माहिती.
जगदीश, आज ही बैठक आहे ती जागा वाटपासंदर्भातच असल्यामुळे या बैठकीत किती कोणाला सीट मिळतील, यात वंचितला किती जागा देतील, वंचितला सहभागी करून घेण्यात येईल की नाही या संदर्भात पण वंचितकडून या बैठकीला कोणी उपस्थित नाहीये. मात्र या विषयावरती चर्चा होईल आणि थोड्या वेळात ही बैठक संपल्यानंतर जे नेते आहेत त्यांच्याकडून या संदर्भात सविस्तर माहिती कळेल.
जी, धन्यवाद महेंद्र दिलेल्या या माहितीबद्दल.